नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवर तुम्हाला सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, आपण नेहमीच आपल्या चॅनलवरती शेळीपालन संबंधित तुम्हाला नेहमी माहिती देत असतो. आज जी माहिती घेऊन आलो ती म्हणजे अशी, जर तुम्हाला शेळीपालन करायचं आहे पण तुमच्यापाशी जागेचा अभाव असणार आहे, जागा कमी असणार आहे किंवा तुम्हाला बंदिस्त म्हणजे तुमचे बोकड वगैरे पालन करायचं असेल, स्पेशली बोकड पालनसाठी सांगतोय, तर मित्रांनो हे जे केच आहे हे विक्रीसाठी आहे. तुम्ही बघू शकतात 1 2 3 असे 3 केच आहेत. त्याच्या व्यतिरिक्त अजून बाहेर तिकडे 5-6 केच आहेत. टोटली तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहे. यांची जी फिटिंग वगैरे केलेली हे देखील तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून पाहायला भेटणार आहे. चारा खाण्यासाठी तुम्ही बघू शकता, बोकड चारा खाताना इथून चारा खाऊ शकतो. साईडला पाण्याचा जो टब आहे, हा टब, इथं पाण्याचा टब पण दिलेला आहे. खाली पार्टिशन वगैरे आहे, जाळी वगैरे मारलेली आहे. एका केजमध्ये मित्रांनो 5 ते 6 बोकड हे आरामात बसतील अशी एकदम मजबूत फिटिंग केलेली आहे. आता हे जे आहेत मित्रांनो, हे केज विक्रीसाठी आहे धुळ्यामध्ये. मोबाईल नंबर तुम्हाला मी दिलेला आहे त्यांचावाला, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधू शकता, बरोबर. तर याची काय असणार फिटिंग वगैरे कशी केलेली हे तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून मी दाखवणार आहे. हा बघा, इथं हा डोर आहे, तुम्ही पाहू शकता. हा डोर इथून खुलतो, इथे मध्ये आपलं बोकड वगैरे आपण टाकू शकतो, बाहेर काढू शकतो, बरोबर. इकडे जवळ या. हा, आता इथं तुम्ही खाली पाहू शकता पार्टिशन वगैरे केलेलं आहे. त्याच्यामध्ये जवळपास अर्धा इंचीचा गॅप दिलेला आहे. त्या गॅपमधून म्हणजे जे मूत्र वगैरे असेल किंवा जी लेंडी वगैरे असेल ती आरामात खाली येऊ शकते. म्हणजे बोकडांनी लघवी वगैरे जरी केली तर तो ओला राहणार नाही, तो लगेच सुकून जाईल. ह्या पद्धतीत मित्रांनो केलेलं आहे. जसं आपण एक मॉडर्न फार्मिंग पाहत असतो त्या मॉडर्न टाईपमध्ये मित्रांनो आपण ही पूर्ण त्यांनी जी केच वगैरे बनवलेली, साईडला तुम्हाला जाळी पाहायला भेटेल, वरून हा पूर्ण स्पेस ओपन आहे. ह्या पट्ट्यामध्ये मित्रांनो तुम्ही त्यांना सुका चारा देऊ शकतात. साईडला तिकडे पाण्याचा टप आहे, तो बघा तिकडे पाणी वगैरे पितोय. तर एका केजमध्ये जवळपास 5 ते 7 जनावर आरामात बसतील, पाहू शकता तुम्ही. स्पेशली समजा कोणाला टेरेसवरती शेळी पालन करायचंय, जागा कमी असेल तर बरेच जण आपल्या छतावरती शेळी पालन करत असतात किंवा बोकड पालन करत असतात. तर मित्रांनो त्या बंदिस्तसाठी हे खूप बेस्ट आहे. तुम्ही पाहू शकता हे विक्रीसाठी. आता यांच्या किमती वगैरे काय असणार आहे तुम्हाला या कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधून किमती वगैरे त्यांना विचारू शकता. तोपर्यंत मी तुम्हाला टोटली हे त्याची जी बांधणी वगैरे हे तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करतो. हे बघा, आता इथे जनावर आरामात खाते, हा इझिली, बरोबर. आता इथे याच्यात 5 जनावर आहेत, म्हणजे यांच्यापाशी जनावर भरपूर होते. आता त्यांनी जनावर कमी केलेले आहेत कारण की दुसऱ्या कामाचा लोड वाढला तर मित्रांनो या कामाकडे दुर्लक्ष साहजिकच थोडंसं झालेलं आहे, बरोबर. आता तिकडे बघा, तो एक पिंजरा आहे, ही जाळी मारलेली आहे, हे विंगल तुम्ही पाहू शकतात मित्रांनो. एवढं मजबूत असं काम केलेलं आहे त्यांनी, म्हणजे हे उचलण्यासाठी कमीत कमी 5-7 माणसं लागतील मित्रांनो इझी. खाली तुम्ही पाहू शकता 1 इंचीची फळी आहे, एकदम मजबूत. आणि त्यांच्या मध्ये जो डिस्टन्स दिलेला आहे गॅप लघवी निघण्यासाठी किंवा लेंडी निघण्यासाठी, तेवढा गॅप हा पुरेसा तुम्हाला पाहायला भेटेल, तुम्ही पाहू शकतात, बरोबर. इथं पाण्याची सोय केलेली आहे, इथं मॅन्युअली पाणी आपल्याला टाकावं लागणार आहे. ऑटोमॅटिक सिस्टीम, तुम्ही तुमच्या जर काही लाईन असेल तुमची प्लंबरिंगची व्यवस्थित, तर तुम्ही ऑटोमॅटिक पण इथं देऊ शकतात. पण हे मॅन्युअल तुम्ही इथं पाहू शकतात. चाऱ्याचं पण मॅन्युअली जे चारा इथं टाकलेला असतो, हरीपत्ती जो काही घास वगैरे असेल तुमच्या लक्षात येऊन जाईल. हे बघा जनावर इथं खाते, बरोबर. त्याच्यानंतर इकडे स्पेशल पिल्लांसाठी, लहान पिल्ले जन्माला झाली तर ते पिल्ले तिथं राहतील, शेळीला पर जास्त परेशान न करता ते तिथे पिल्ले आरामात फिरतील या हिशोबात तिकडे केलेले आहेत. हे बघा तिघी पण तुम्हाला व्यवस्थित दाखवतोय. खूप मोठी अशी केज तयार केलेली आहे, पाहू शकता तुम्ही. इकडची पण तुम्ही पाहू शकता. हे जनावर देखील विक्रीसाठी आहे, जर कोणी इच्छुक असाल तर तुम्ही घेऊ शकता. हे बघा याच्यात जर तुम्हाला अजून काही तुमच्या पद्धतीने मॉडीफाय करायचं असेल तर तुम्ही मित्रांनो ते देखील करू शकता, बरोबर. ह्या इकडे 3 आहेत आणि मग असे तिकडे बाहेर 5-7 आहेत, ते पण तुम्हाला दाखवून देतो मी. हे बघा मित्रांनो इथं पण आहे, हा एक थोडा चौकोनी कंपार्टमेंट आहे, त्याच्यामध्ये 2 बोकड बसतील या हिशोबाने तिथं दिलेले आहे. किंवा जर जास्त मोठा ब्रीडर असेल तुमचा, जास्त अग्रेसिव्ह ब्रीडर असेल, खूप गरम असा ब्रीडर असेल तर तो इथं मित्रांनो बसू शकतो. एक स्पेशल स्पेशल हे बघा, म्हणजे इथं पाण्याची सोय, इथं चाऱ्याची सोय, हा स्पेशल स्पेशल कंपार्टमेंट आहे एकासाठी, तुम्ही पाहू शकता. हे बघा इथं पण पाण्याचं आणि चाऱ्याचा टब तुम्ही इथं अडकवू शकता. आता इथं पार्टिशन करायचं बाकी आहे, तुम्ही तुमच्या पद्धतीने करू शकता. जे काही रेट असेल मित्रांनो, आता हे तुम्हाला सेकंडच्या हिशोबाने जे असेल ते तुम्हाला द्यावं लागतं, बरोबर. पण जे बांधकाम मित्रांनो तुम्ही ओरिजिनल देखील म्हणजे एवढं मजबूत नाही करू शकता, एवढं मजबूत हे बघा एकदम मजबूत असं मित्रांनो केलेलं आहे. हा थोडा मोठा आहे, हा बघा, हा पण त्या सेम आहे जसं आपण तिकडे दाखवलं का सेम त्या पद्धतीने आहे. याच्यात देखील तुम्ही मॉडीफाय करू शकता, बरोबर. हे बघा खाली पड्या बघा, तुम्हाला लक्षात येईल. आणि हे जे मित्रांनो हे खूप स्पेशल असं वेगळं केलेलं आहे, हे दिसतंय का हे? हे खूप असं आगळं वेगळं केलेलं आहे. म्हणजे कशासाठी तुम्हाला सांगतो मी, जर तुम्ही तुमच्या रानातून हिरवा चारा आणला तो डायरेक्ट हिरवा चारा याच्यात टाकायचा, याच्यात हिरवा चारा टाकला इथून साईडून शेळ्या पूर्ण जी पत्ते पत्ते खाऊन घेतात, मध्ये फक्त ज्या हे असतात लाकडं वगैरे असतात किंवा ज्या काळ्या असतात, फक्त काळ्या काळ्या इथं मित्रांनो त्या राहत असतात. असे हे एक, ते दोन आणि त्या साईडला दिसते दोन, असे चार. हे बघा तुम्ही पाहू शकता. हे टोटली मित्रांनो फॉर सेल आहे. जर तुम्हाला घ्यायचे असतील तर तुम्ही घेऊ शकतात, बरोबर. तुमच्यापाशी जागा किती त्याच्यावर डिपेंड आहे. आणि असं काही मॅटर नाही की तुम्हाला सगळंच घ्यावं लागतं, तुम्ही तुमच्या हिशोबाने 2 घ्या, 3 घ्या, 4 घ्या, तुम्ही तसं घेऊ शकतात. अधिक माहितीसाठी तुम्हाला मोबाईल नंबर दिलेला आहे मी त्यांचावाला, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. हे बघा तुम्ही पाहू शकतात. त्या बघा ते ग्रीनवाले पण ते आणलेले होते, जसं आता फळ्या लावतो ना आपण इथं, फळ्यांच्या जागेवर ग्रीन आहे का ते पण लावू शकतात, त्या हिशोबात इकडं बनवलेलं दिसतंय, बरोबर. हे बघा इथं बच्चे इथं म्हणजे मित्रांनो, जर समजा तुमचं टेरेस असेल, छत वगैरे असेल ना, तर छतावरती धाब्यावरती तुम्ही देखील हे ठेवून तुमचं बोकड पालन एकदम व्यवस्थित करू शकता. स्पेशली ब्रीडरसाठी, म्हणजे जो गरम ब्रीडर असेल ना, तो एक ब्रीडर तुम्ही इथं गरम मोठा ठेवू शकता. 70-80 किलोचा, 90 किलोचा, 100 किलोचा जो असेल त्याच्यासाठी स्पेशल कंपार्टमेंट आहे. हे बघा, बंदिस्तसाठी मित्रांनो, जर तुम्हाला कोणालाही बंदिस्त शेळी पालन, बोकड पालन करायचं असेल तर त्यासाठी हे तुम्हाला हे एकदम रेडीमेड बनवलेलं ऑलरेडी हे तुमच्यापर्यंत पोहोचवतोय. बरेच जण मला फोन करत असतात की आकाश भाऊ, सेकंडमध्ये कोणापाशी काही माल भेटेल का असा गोट फार्मिंगचा. तर मित्रांनो, आज तो सेलिंगसाठी आहे. जास्त यूज झालेला नाहीये, मोजून फक्त काही 4-5 महिने यूज झालेला आहे. त्याच्यानंतर सगळं इथं विक्रीसाठी आहे. मोबाईल नंबर तुम्हाला दिलेला आहे, तुम्ही संपर्क साधा.
ये फीमेल है, ये मेल है.
हां मित्रांनो, हा मेल आहे तो फिमेल आहे, टेडी बर्बरीमध्ये. हा हे दोघी देखील सेलसाठी आहे. जर कोणी शौकीन असणार ना तर तुम्ही यांचा देखील शौक वगैरे मित्रांनो करू शकता. वो उधर के नहीं ना देने की, वो भी सब है क्या, सब देने का है?
नहीं, वो कश्मीरी, वो भी देने के ना.
तर मित्रांनो, वो कौन से काश्मीरी क्या?
कश्मीरी जिंग.
काश्मीरी जिंग. मित्रांनो, हे बघा, हे काश्मीरी जिंग है. मेल फीमेल दोनों?
नहीं, दोनों मेल है.
दोनों मेल है मित्रांनो. ये अभी ये कितने महीने के होंगे?
ये 8-9 महीने के और ये अदन 11 महीने के दोनों जोड़ी है.
8-9 महीने क्या? ये दोनों आदन थे 11 महीने के.
पाट गाभन है और खाली करके देने के.
हाँ, वो गाभन है का?
हाँ, उससे लोड.
इससे लोडेड हो? ओके. और ये चीज इधर की,
ये इधर की ये पार्टी देखिए ना,
ये पार्ट देने की. ओके. तर मित्रांनो, 7-7 महिने की बघा,
7-7 महीने की पार्ट है. मध्ये आहे हायब्रिड पार्ट ओरिजिनल.
हायपेडमध्ये. हा, हे बघा मित्रांनो, हायपेड ओरिजिनल पार्ट आहे. तुम्ही पाहू शकता, स्ट्रक्चर वगैरे पूर्ण दाखवतो. हे टोटली फॉर सेल आहे. सगळं मॅन्युअली काढता पण येतं, टाकता पण येतं. साफ करायसाठी तुम्ही लगेच काढून साफ करू शकतात, काही टेन्शन नाही. हे बघा, ते पण एकदम मजबूत केलेले आहेत.
4-5 महीने वापरेला माल.
हां मित्रांनो, फक्त 4 ते 5 यूज केलेला माल आहे टोटली. हे बघा, किमतीविषयी तुम्हाला नंबर दिलेला आहे, तुम्ही त्यांच्याशी संपर्क साधा. एकदम मजबूत असा मित्रांनो हा केज तयार केलेला आहे, तुम्ही पाहू शकता. हे बघा, डोर खाली पार्टिशन तुम्हाला अगोदर दाखवलं तरीही पुन्हा तुम्हाला दाखवतोय मी. तर मित्रांनो, हे जे विक्री आहे हे लोकेशन धुळे आहे. धुळ्यामध्ये हा विक्री आहे पूर्ण सेटअप. जर तुम्हाला कोणालाही घ्यायचं असेल, तुमचे कोणी मित्र वगैरे असतील ज्यांना असं सेटअप पाहिजे असेल रेडीमेड, तर मित्रांनो पूर्णचं पूर्ण न्यूज आहे. सेकंड म्हणता येणार नाही, फक्त 4-5 महिने यूज केलेला आहे. तर ही किमतीविषयी तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता. समोर येऊन पहिले एकदा तुम्ही व्हिजिट द्या, पूर्ण मजबूती बघा एकदा, जे काम केलेलं आहे मिस्त्रीने एकदम मजबूत.
तर धुळ्यामध्ये येऊन तुम्ही अगोदर पहिले व्हिजिट करा, तुम्ही बघा, मग त्याच्यानंतर तुम्ही पूर्ण सेट देखील घेऊ शकतात. तर मित्रांनो बघा, हा एक हैदराबादी आहे हा बोकड, हा देखील फॉर सेल आहे कलरमध्ये. हा कितने महिने का हो गए?
ये 9 महीने का है, 9 महीने का बच्चा है.
9 महीने का. हे बघा, कान बघा, पाहू शकता तुम्ही मित्रांनो. हे टोटली सेल आहे मित्रांनो, म्हणजे केज सोबत तुम्ही बघा, हे जेवढे जनावर आहे हे देखील फॉर सेल आहे. जर कोणीही शौकीन असेल तर तुम्ही 100% कॉल करा. हे बघा तिकडे पण ते.